राज्य सरकारतर्फे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी घेण्यात येणाऱ्या माझी वसुंधरा अभियानात ठाणे महानगरपालिकेस राज्यस्तरीय अमृत गटात तिसरा क्रमांक मिळालाय. या क्रमांकासाठी असलेले 6 कोटी रुपयांचे पारितोषिक ठाणे महानगरपालिकेला जाहीर झाले. ठाणे महापालिका क्षेत्रात हाती घेण्यात आलेले पर्यावरणस्नेही उपक्रम, मुख्यमंत्री हरित अभियान यांच्यामुळे ही कामगिरी करणं शक्य झाले. यात ठाणेकर नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे यश त्यांचंच असल्याचं प्रतिपादन महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केले. या पारितोषिकाच्या रकमेचा उपयोग पर्यावरणपूरक कामं करण्यासाठी केला जाईल असंही राव यांनी स्पष्ट केले. राज्य सरकारच्या पर्यावरण वातावरणीय बदल विभागातर्फे पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर आधारित माझी वसुंधरा अभियान हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राबवण्यात येत आहे. माझी वसुंधरा अभियान 4.00 हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत राबवण्यात आलं. यामध्ये राज्यातील 494 नागरिक स्थानिक संस्था, 22,218 ग्रामपंचायती अशा एकूण 22,632 स्थानिक स्वराज्य संस्थांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचा अंतिम निकाल आज जाहीर झाला असून यामध्ये 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गटात ठाणे महानगरपालिकेस तिसरा क्रमांक मिळालाय. पहिला क्रमांक पिंपरी चिंचवड तर दुसरा क्रमांक नवी मुंबई महानगरपालिकेला मिळाला आहे. ठाणे महापालिकेतर्फे शुक्रवारी गोल्डन डाईज नाक्याकडून भिवंडीकडे जाणाऱ्या बायपास रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमणांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये लोखंडी पत्र्याचे 6 गाळे, 7 टपऱ्या, 6 दुकानांबाहेरील पत्र्याच्या शेड्स काढण्यात आल्यात, तर 7 हातगाड्याही जप्त करण्यात आल्यात. माजिवडा गोल्डन डाईज नाक्यावरून भिवंडीकडे जाणाऱ्या रस्त्यांवरील दुकानांच्या बाहेर सामान ठेवून रस्ता अडवून व्यवसाय करण्यात येत होता. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. गॅरेज, प्लायवूडचं दुकान, भंगाराची दुकानं यांच्यावर कारवाई करतानाच दुकानांबाहेर ठेवलेल्या वस्तूही जप्त करण्यात आल्या. दुकानांबाहेरील अवैध शेड तोडण्यात आले. त्यासोबत हातगाडी, फेरीवाले यांच्यावरही निष्कासनाची कारवाई करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत उपायुक्त परिमंडळ 3चे दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त अलका खैरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीम तडवी यांच्यासह परिमंडळ 3 मधील कर्मचारी, अतिक्रमण विभागाचे कर्मचारीही सहभागी झाले होते. या कारवाईत लोखंडी पत्र्याचे 6 गाळे, 7 टपऱ्या, 6 दुकानांच्या बाहेरील पत्र्याच्या शेड्स काढण्यात आल्यात, तर 7 हातगाड्या जप्त करण्यात आल्यात. याचसोबत रस्त्यावर पडलेला कचरा, बांधकामाचा राडारोडाही उचलण्यात आला. तसंच अवैधपणे पार्किंग करण्यात आलेली वाहनं हटवण्यात आली.
ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त दिनेश तायडे यांनी दिली आहे. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासंदर्भात तातडीची उपाययोजना करण्याबाबत सर्व प्राधिकरणाची बैठक 15 दिवसांपूर्वी पार पडली होती. या पार्श्वभूमीवर गेल्या 15 दिवसात करण्यात आलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेत बैठक झाली. या बैठकीस उपायुक्त पंकज शिरसाट, तिरुपती काकडे, उपनगर अभियंता विकास ढोले, घोडबंदर रोडचे नोडल ऑफिसर आणि कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग, राज्य रस्ते विकास महामंडळ तसंच मेट्रोचे अधिकारी तसंच घोडबंदर रोड परिसरातील नागरिकही उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका आणि इतर प्राधिकरणांची यंत्रणा सातत्यानं कार्यरत असून काही प्रमाणात वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होत आहे. तसंच ही यंत्रणा यापुढेही अधिक गतिमानतेची कामं करेल. या कामाची जबाबदारी ठाणे महापालिकेसह मेट्रो प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग हे सर्व समन्वयानं काम करत असून याबाबत महापालिका प्रशासन सातत्यानं माहिती घेत आहे. तसंच नागरिकांकडून वेळोवेळी प्राप्त होणाऱ्या तक्रारींचा विचार करून त्या तातडीनं सोडवण्याची कार्यवाही सुरू आहे. यासाठी महापालिका प्रशासनाच्या वतीनं संबंधित प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, उपअभियंता हे देखील प्रत्यक्ष कामावर लक्ष ठेवून असल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी या बैठकीत नमूद केलंय. घोडबंदर रोड अस्तित्वात असलेल्या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस रात्रीच्या वेळेस पुरेशा प्रमाणात प्रकाश उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून लाईट्स बसवण्यात यावेत. तसंच रस्त्यांवर तुटलेल्या अवस्थेत असलेल्या चेंबर्सची दुरुस्ती करणं, खड्डे तातडीनं बुजवणं आदी मागण्या यावेळी उपस्थित नागरिकांकडून करण्यात आल्या. याबाबत संबंधित यंत्रणांना तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिल्यात. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या 8 दिवसांपासून ठाण्यातील कोटनाका चौकात बेमुदत आंदोलन सुरू केले. मात्र या कालावधीत त्यांच्या मागण्या समाधानकारक मान्य होत नसल्यामुळे संतापलेल्या या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी संध्याकाळी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत घुसून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर त्यांनी विविध घोषणा देत आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीसह प्रांगणात या श्रमजीवीच्या कार्यकर्त्यांनी गर्दी करून त्यांच्या मागण्यांसाठी जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्या दालनासमोर पायऱ्यांवर बसून टाळ मृदुंग वाजवत आंदोलनाचं गाणं गात कार्यालय दणाणून सोडलं. ठाणे जिल्ह्यातील तब्बल 43 गावपाड्यातील रहिवासी आणि वनपट्ट्यांचे दावेदार 1529 परिवार कुटुंबियांनी या बेमुदत आंदोलनात सहभाग घेतलाय.
गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे संतापलेल्या कार्यकर्त्यांनी श्रमजीवीचे ज्येष्ठ नेते बाळाराम भोईर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाच्या इमारतीत घुसून आंदोलन छेडलं. सेंट्रल मैदान आणि पोलीस कवायतीच्या मैदानाजवळील रस्त्यावर या कार्यकर्त्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले. परंतु आजच्या 8व्या दिवशी संध्याकाळी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत प्रवेश करून आंदोलन छेडल्यामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. पहिल्याच दिवसापासून विश्रामगृहाजवळील रस्त्यावर हे आंदोलन सुरू आहे. आंदोलक 25 ते 30 चुली पेटवून रस्त्यावरच जेवण तयार करून खात आहेत. त्यामुळे त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. याशिवाय प्रशासनाकडून त्यांच्या संपूर्ण मागण्या गांभीर्यानं घेतल्या नसल्याचा आरोप या आंदोलकांकडून केला जात आहे. रेमंडच्या जागेवर ठाणे महापालिकेचं नवीन मुख्यालय बांधण्याला रेमंडच्या रहिवाशांचा विरोध कायम असून गुरुवारी या रहिवाशांनी थेट ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागात धडक दिली. नवीन मुख्यालयाची जागा जोपर्यंत बदलण्यात येत नाही तोपर्यंत या जागेवरील एकही झाड तोडू देणार नाही असा निर्धार या सर्व रहिवाशांनी केलाय. ठाणे शहराच्या मंजूर सुधारित आराखड्यानुसार ठाणे महानगरपालिका प्रशासकीय भवन बांधण्याच्या निर्णयाबाबत ठाणे महानगरपालिकेनं सूचना व हरकती मागवल्या होत्या. टेक्स एक्स हॅबिटेटमधील 500पेक्षा जास्त नागरिकांनी या आरक्षण बदलास आक्षेप घेतला असून या अनुषंगानं 24 सप्टेंबर रोजी होणारी सुनावणी शहर विकास व नियोजन अधिकारी संग्राम कानडे यांच्या दालनात आज संपन्न झाली. या सुनावणीसाठी टेक्सएक्सचे जवळपास 60 नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या सूचना, हरकती व मागण्या राज्य शासनाकडे मांडण्यात येणार असल्याचा विश्वास पालिका अधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी टेक्सएक्सच्या नागरिकांनी आपल्या हरकती, सूचना व मागण्या प्रभावीपणे मांडल्या. 25 लाख लिटर क्षमतेचा जलकुंभ बांधण्यास स्थगिती दिली आहे, ती त्वरित उठवण्यात यावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. तसंच जोपर्यंत सुनावणीचा निर्णय होत नाही तोपर्यंत एकही झाड तोडू देणार नाही असा इशाराही यावेळी रहिवाशांना दिले. आम्ही येथील हिरवळ पाहूनच सदनिका घेतल्यात. रेराच्या वेबसाईटवर बगीचा आरक्षणाची नोंद आहे. येथील झाडं तोडायला आणि इमारत बांधायला आमचा विरोध आहे. ठाण्याचं कार्यालय दुसऱ्या जागेत होऊ शकतं, तर मग या जागेचा हट्ट कशासाठी? याला ठाणं बदलतंय असं म्हणायचं का, असा सवालही यावेळी स्थानिक रहिवाशांनी केला आहे.
आम्ही आज कानडे साहेबांना भेटलो, नगरविकासच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुमचे ज्या ज्या भावना आहेत, तुम्ही ज्या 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 हरकती घेतल्या, सूचना केलेल्या आहेत, त्या शासन दरबारी पुरवायचं हे मी ठरवलेलं आहे, म्हणजे मी पोचवणार आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आता जो विकास करायला तुम्ही, म्हणजे जे बगीचा आरक्षण तुम्ही रद्द केलं आहे, त्यामुळे आमचं मोकळी हवा, बगीचा, एक पर्यावरणचं संतुलन बिघडणार असं आम्हाला वाटतं, असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. दुसरा विषय होता ESRचा, म्हणजे जलकुंभाचा. 25 लाख लिटरचे टाकी जे थांबवण्याचे त्यांनी आदेश दिले, ते त्वरित मागे घ्यावे अशा मी त्यांना नम्र विनंती केली.
हो, आम्ही ज्यावेळी इथे रूम घेतला त्यावेळी बघूनच घेतलं की आजूबाजूला आमच्या काय आहे तर ह्याचा आपलं कशामध्ये आणि
एक मिनिट थांब, पुन्हा DP. हां, बोल.
हा DP प्लॅनमध्ये ते तसा उल्लेख आहे, गार्डनचा उल्लेख आहे. त्यामुळे आम्ही तिथे घर घेतलं की आमच्या आजूबाजूला गार्डन येणार चांगलं. पण ज्यावेळी तुम्ही कॅन्सल केलं, तो उल्लेख बघूनच, म्हणजे बिल्डरच्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख आहे त्या टाकीचा, याचा बगीच्याचा.
जो महाराष्ट्र कॅन्सल केला.
सध्या ती ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित केली आहे विकासकाकडून.